महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत कर्जत विधानसभा मतदारसंघातील तमाम नागरिक आणि शिवसैनिकांना मी आवाहन करतो कि या ठिकाणी केंद्र सरकार मोदी साहेबांच्या नेतृत्वाली काम करत असताना हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची सतत मागणी होती आणि तमाम महाराष्ट्राची मागणी होती मराठी भाषेला अविरात दर्जा मिळावा त्या दृष्टिकोनातून आपल्या लाडके खासदार श्रीरंग वारणे यांनी सुद्धा संसदेमध्ये ती मागणी लावून धरली होती आणि विशेषतः म्हणजे तो दर्जा मराठी भाषेला मिळालेला आहे आणि तमाम नागरिकांना विनंती मी या ठिकाणी आवाहन करतो मी संध्याकाळी सात वाजता पांडुरंगाच्या त्या ठिकाणी मूर्तीजवळ आणि अंबळेमध्ये असलेलं बाळासाहेब भवन या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात येणार आहे फटाक्यांची आतासबाजी असेल मराठी गीत असेल आणि त्या ठिकाणी ढोल ताशी वाजून त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये या कर्जत ठिकाणी जल्लोष होणार आहे या जल्लोषामध्ये सर्व राजकीय पक्षांनी सर्व कार्यकर्त्यांनी तमाम मराठी बांधवांनी यांनी या ठिकाणी यावं या असे मी जिल्हा प्रमुख म्हणून सगळ्यांना आवाहन करतो महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी